आज आम्ही मुंबईला मुंबईचे तीन फेमस वडापाव ट्राय करायला गेलो होतो. सगळ्यात पहिल्यांदा आलो शिवडीला श्री विठ्ठल वडेवाले यांच्याकडे. भट्टीवर वडे तळणारे हे दुकान एकोणीसशे पंचावन्नपासून चालवलं जाते. आम्ही गेलो तेव्हा भट्टीवर गरमागरम दाल वडा तळला जात होता. आजपर्यंत वडापावसोबत दाल वडा आणि बेसनात डीप करून तळलेली मिरची असं कॉम्बिनेशन मी कुठेच खाल्लेलं नव्हतं. दाल वडा आणि तळलेली मिरची यामुळे या वड्याला एक युनिक चव आहे. या वड्याला भट्टीमुळे आलेला स्मोकी फ्लेवर वडापावला वेगळीच चव देत होता. त्यानंतर आम्ही आलो सी एस टीचा फेमस आराम वडापाव खायला. नेहमीप्रमाणे येथे भरपूर गर्दी होती. पाच मिनिट लाईनमध्ये थांबल्यावर आम्हाला वडापाव मिळाला. या वड्याची साईज भरपूर मोठी असते. हिरवी व लाल चटणी वड्यासोबत येते. या वड्याची किंमत पंचवीस रुपये आहे. याआधी हा वडापाव मी खाल्ला होता, पण यावेळी थोडा चवीत फरक जाणवला. त्यानंतर आम्ही आलो भायखळ्याचा ग्रॅज्युएट वडापाव खायला. या वड्यामध्ये हिरवी चटणी, लसणाची लाल चटणी आणि बटाटे भजी दिले होते. यामध्ये बटाटा भजी देण्याचं लॉजिक मला मात्र समजलं नाही. लसणाच्या चटणीत मिठाचे प्रमाण जास्त असल्यामुळे वड्याची टेस्ट जाणवतच नव्हती. अठरा रुपयांच्या मानाने हा वडापाव एकदम ॲव्हरेज वाटला. व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.